ऑपरेशन प्रहार अंतर्गत हातरून गावात गोमांस विक्री प्रकरणात उरळ पोलिसांची धडक कारवाई, नव्वद किलो गोमांस व ब्याण्णव हजार शंभर रुपयांचा मुद्देमाल जप्त, तिघांवर गुन्हा दाखल. अकोला जिल्ह्यातील पोलीस अधीक्षक अर्चित चांडक I P S यांच्या संकल्पनेतून सुरू असलेल्या ऑपरेशन प्रहार या मोहिमेअंतर्गत पोलीस स्टेशन उरळ अंतर्गत ग्राम हातरुण इथं अवैध गोमांस विक्री करणाऱ्यांविरुद्ध मोठी कारवाई करण्यात आलेली आहे. या कारवाईत तिघांविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. अब्दुल कादर शेख मोहम्मद, अब्दुल रज्जाक अब्दुल कादर, अब्दुल साजिद अब्दुल कादर. पोलिसांनी या छाप्यात नव्वद किलो गोमांस तसेच ब्याण्णव हजार शंभर रुपये किमतीचा मुद्देमाल एकूण जप्त केला असून या कारवाईनं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अपर पोलीस अधीक्षक रेड्डी आणि उपविभागीय पोलीस अधिकारी बाळापूर गजानन पडघन यांच्या मार्गदर्शनात पार पडली. कारवाईत सहभागी अधिकारी व अंमलदार A P I Pankaj Kamble, Thanedar police station Ural, P S I Munde, P S I Kayande, beat जमादार झाकर्डे, पोलीस हवालदार नेमाडे, पोलीस हवालदार मेहमूद खान, उमर उरळ पोलीस स्टेशनमधील महिला व पुरुष अंमलदार यांच्या संयुक्त प्रयत्नातून ही कारवाई पार पडली असून पुढील तपास पोलीस करत आहेत. अवैध धंद्यांवर आळा बसावा यासाठी ऑपरेशन प्रहार अंतर्गत जिल्ह्यात विविध ठिकाणी अशा का धडक कारवाया सुरू आहेत. पोलिसांकडून अवैध कृत्यांना कुठलीही गय केली जाणार नाही असा स्पष्ट इशारा देण्यात आलाय. India news R seven, Kazi Mehndi Hasan.